आणि आता निवडणुकांच्या तोंडावर कोण कुठली युती करणार की स्वबळावर लढणार याच्या चर्चा सुरू असताना इकडे भाजप नागपूर महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी भाजपकडून चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. shivsena राष्ट्रवादीची फारशी ताकद नसल्यामुळे भाजप या ठिकाणी स्वबळावर लढण्याचा विचारात असल्याचं कळतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा चाळीस जागांवरती दावा असल्याचं त्यांनी त्यांनी दावा केला असंही सांगितलं जात आहे.
भारतीय जनता पक्ष जेव्हा एकशे आठ नगरसेवकांपेक्षा जास्त निवडून येण्याची क्षमता आहे, माझ्या ठिकाणी कोणीही अध्यक्ष राहिला असता तर तो सरळ सांगितलं असता की जो पक्ष एक एकुलता एक लढेल. महायुती महायुती आहे. महायुतीमुळे जे वरचे नेता निश्चित करतील तसा त्यांनी निर्देश दिला आहे की नगराच्या स्तरावर आपण आपसात बसून निर्णय घ्यावा. तर वरचा जो निर्णय राहील त्याप्रमाणे पुढील पाऊल आम्ही टाकू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्या पहिले काँग्रेसबरोबर आपण त्यांच्याबरोबर लढलो आहे, आपला त्यांना मदत केली आहे. आता आपण लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत केली, आपण विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत केली. जर आपण असंच करत राहिलो तर आमचा पक्ष केव्हा वाढेल? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढत असेल तर आम्ही नक्की वाढवणार आहेत.
तर महायुती ही जी आहे स्वबळावर निवडणूक लढणार आहे का आगामी?
मी कालच सांगितलं की महायुती महायुतीमध्येच लढेल. अपवादात्मक स्थितीत आम्ही वेगवेगळे लढलो तरी सामंजस्याने वेगळे लढू. एखाद्या महानगरपालिकेत किंवा एखाद्या जिल्हा परिषदेत वेगळं लढावं लागलं तरी सामंजस्य असेल, पण ओव्हरऑल आमची महायुतीच असेल.